नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एम एस डी या कंपनीच्या बोलस ई सॅक याबाबत माहिती घेणार आहोत. मित्रांनो, या ई सॅक गोळ्यांचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये कुठे करायचा, त्यासोबतच मित्रांनो या गोळ्यांच्या वापरामुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये कुठले फायदे होतात, तर या संबंधित संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी आपल्याला एक विनंती आहे, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपले जे पशुपालक मित्र आहेत त्यांच्यासोबत व्हिडिओ नक्की शेअर करा. मित्रांनो, प्रथमतः आपण पाहूया की बोलस ई सॅकमध्ये आपल्याला कुठले घटक दिलेले आहेत. तर मित्रांनो, या ई सॅक गोळ्यांमध्ये आपल्याला live yeast of saccharomyces cerevisiae हा घटक यामध्ये आपल्याला दिलेला आहे. मित्रांनो, आता आपण पाहूया की आपण या बोलस ई सॅकचा वापर आपल्या पशूंमध्ये कुठे करायचा आणि या गोळ्यांचा आपल्याला आपल्या पशूंमध्ये कुठला फायदा पाहायला मिळतो. तर मित्रांनो, आपल्याला बोलस ई सॅकचा जो पहिला फायदा आहे तर तो म्हणजे आपल्या पशूंना चारा खाण्यासाठी सोबतच आपल्या पशूंमध्ये त्यांची भूक वाढवण्यासाठी या गोळ्यांचा आपण आपल्या पशूंमध्ये उपयोग करू शकतो. यामध्ये मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये जर त्यांना कुठल्याही प्रकारचा आजार झालेला असेल किंवा मित्रांनो आपल्या पशूंमध्ये जर त्यांना कुठल्याही प्रकारचा शारीरिक स्ट्रेस आलेला असेल किंवा एन्व्हायरमेंटल स्ट्रेस आलेला असेल तर त्या ठिकाणी जर आपले पशु चारा कमी खात असतील तर त्या ठिकाणी आपण जर या इसॅक गोळ्यांचा वापर केला तर मित्रांनो आपल्या पशूंमध्ये त्यांची भूक वाढवण्यासाठी या गोळ्यांचा आपल्याला अतिशय चांगला रिझल्ट हा पाहायला मिळतो. त्यासोबतच मित्रांनो, आपण बोलस इसॅकचा वापर आपल्या पशूंमध्ये जर त्यांच्या रुमेनचा पी एच हा चेंज झालेला असेल तर त्या ठिकाणी सुद्धा आपण या गोळ्यांचा वापर आपल्या पशूंमध्ये करू शकतो. मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये त्यांच्या रुमेनचा पी एच चेंज झाल्यावरती आपल्या पशूंमध्ये चारा खाण्याचे प्रमाण हे कमी झालेले असते किंवा आपल्या पशूंमध्ये त्यांचा जो मायक्रोफ्लोरा आहे तर तो डिस्टर्ब झालेला असतो, तर त्या ठिकाणी सुद्धा मित्रांनो आपण जर या बोलस इसॅकचा वापर केला तर मित्रांनो आपल्या पशूंमध्ये त्यांच्या रुमेनचा पी एच लवकरात लवकर ठीक करण्यासाठी देखील आपण या गोळ्या इसॅकचा वापर करू शकतो. तसेच मित्रांनो, आपण बोलस इसॅकचा वापर आपल्या पशूंमध्ये ज्यावेळेस त्यांच्या रुमेनचे जे कार्य आहे ते मंदावलेले असते किंवा रुमेनमध्ये त्यांना कुठल्याही प्रकारच्या समस्या निर्माण होतात किंवा आपण आपल्या पशूंमध्ये जर रुमेन संबंधित कुठलीही सर्जरी केलेली असेल तर त्या ठिकाणी सुद्धा आपण या गोळ्या इसॅकचा वापर आपल्या पशूंमध्ये करू शकतो. मित्रांनो, या गोळ्यांच्या माध्यमातून आपण आपल्या पशूंच्या रुमेनमध्ये त्याचे जे डिसफंक्शन झालेले आहे तर ते लवकरात लवकर व्यवस्थित करण्यासाठी आपण या इसॅक गोळ्यांचा वापर आपल्या पशूंमध्ये करू शकतो व आपल्या पशूंना या समस्यांपासून लवकरात लवकर ठीक करण्यासाठी देखील या गोळ्यांचा आपल्याला फायदा चांगला फायदा होतो. तसेच मित्रांनो, आपण बोलस इसॅकचा वापर उन्हाळ्याच्या दिवसामध्ये ज्यावेळेस आपल्या पशूंमध्ये हीट स्ट्रेसच्या समस्या आपल्याला पाहायला मिळतात तर त्या ठिकाणी सुद्धा मित्रांनो आपण जर या इसॅक गोळ्यांचा वापर आपल्या पशूंमध्ये केला तर मित्रांनो या समस्या दूर करण्यासाठी आपल्या पशूंमध्ये त्यांना त्यांची भूक वाढवण्यासाठी, त्यांना चारा चांगल्या प्रमाणामध्ये खाण्यासाठी, त्यांना या स्ट्रेसपासून लवकरात लवकर ठीक करण्यासाठी देखील आपण या इसॅक गोळ्यांचा वापर आपल्या पशूंमध्ये करू शकतो. मित्रांनो, यामध्ये सुद्धा आपल्याला या इसॅक गोळ्यांचे अतिशय चांगले फायदे आपल्या पशूंमध्ये पाहायला मिळतात. तसेच मित्रांनो, आपण बोलस इसॅकचा वापर आपल्या पशूंमध्ये ज्या ठिकाणी आपण त्यांना अँटीबायोटिकची ट्रीटमेंट करत असाल तर त्यासोबत आपण या गोळ्यांचा आपल्या पशूंमध्ये उपयोग करू शकतो. यामध्ये मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये आपल्याला जर कुठल्याही आजार पाहायला मिळत असेल तर त्या ठिकाणी जर आपण आपल्या पशूंना अँटीबायोटिकचे इंजेक्शन असतील किंवा ओरल टॅबलेट असतील, बोलस असतील तर त्यांचा वापर जर आपण आपल्या पशूंमध्ये करत असाल तर त्या ठिकाणी त्या गोळ्यांसोबत किंवा त्या इंजेक्शनसोबत सुद्धा आपण या इसॅक गोळ्यांचा वापर आपल्या पशूंमध्ये करू शकतो. मित्रांनो, आपण आपल्या पशूंमध्ये ज्यावेळेस अँटीबायोटिक्सचा वापर करतो तर त्या ठिकाणी आपल्या पशूंमध्ये त्यांच्या लिव्हरवरती स्ट्रेस येण्याच्या समस्या आपल्याला पाहायला मिळतात किंवा त्यांच्यामध्ये ॲसिडिटीसारख्या समस्या आपल्याला पाहायला मिळतात किंवा त्यांच्या रुमेनचा पी एच चेंज होण्याच्या समस्या आपल्याला पाहायला मिळू शकतात. तर मित्रांनो, या समस्या टाळण्यासाठी देखील आपण अँटीबायोटिकसोबत आपण जर या इसॅक गोळ्यांचा वापर आपल्या पशूंमध्ये केला तर मित्रांनो आपल्याला या समस्या लवकरात लवकर ठीक करण्यासाठी व आपल्या पशूंना त्यांना हेल्दी ठेवण्यासाठी, त्यांना चारा खाण्यासाठी, त्यांचे रवंथ प्रॉपर करण्यासाठी देखील या इसॅक गोळ्यांमुळे आपल्याला चांगला फायदा होतो. त्यासोबतच मित्रांनो, आपण बोलस इसॅकचा वापर आपल्या पशूंमध्ये जर रुमिनल ॲसिडोसिसच्या समस्या असतील किंवा लॅमनेसच्या समस्या असतील तर त्या ठिकाणी सुद्धा आपण या गोळ्यांचा वापर आपल्या पशूंमध्ये करून आपल्या पशूंमध्ये येणाऱ्या या समस्या लवकरात लवकर ठीक करण्यासाठी, आपल्या पशूंना त्यांना पोटासंबंधित जे काही अडचणी आहेत त्या दूर करण्यासाठी या गोळ्यांचा अतिशय चांगला फायदा आपल्या पशूंमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. तसेच मित्रांनो, आपण बोलस इसॅकचा वापर आपल्या पशूंमध्ये ज्या ठिकाणी त्यांना चारा खाण्यासंबंधित कुठलीही अडचण असेल, आपले पशु खूप दिवसांपासून आजारी असतील, त्या त्यामध्ये ते चारा कमी खात असतील किंवा पूर्णपणे चारा खाण्याचे बंद झालेले असतील, तर त्या ठिकाणी सुद्धा मित्रांनो आपण जर या इसॅक गोळ्यांचा वापर आपल्या पशूंमध्ये केला तर मित्रांनो आपल्या पशूंना चारा खाण्यासाठी या गोळ्यांचा अतिशय चांगला फायदा आपल्या पशूंमध्ये पाहायला मिळतो. त्यासोबतच मित्रांनो, आपण आपल्या पशूंमध्ये जर चारा बदल करत असाल तर त्या ठिकाणी सुद्धा आपण जर या इसॅक गोळ्यांचा वापर आपल्या पशूंमध्ये केला तर मित्रांनो आपल्या पशूंमध्ये आपण जो चारा बदल केलेला आहे त्याचे पचन चांगल्या प्रमाणामध्ये होण्यासाठी, आपल्या पशूंमध्ये त्यांना पोटासंबंधित ज्या काही समस्या निर्माण होतात तर त्या टाळण्यासाठी आपण या इसॅक गोळ्यांचा वापर आपल्या पशूंमध्ये करू शकतो. मित्रांनो, आता आपण पाहूया की इसॅक गोळ्यांचा डोस आपण आपल्या पशूंमध्ये किती व कसा देऊ शकतो. तर मित्रांनो, यामध्ये आपण जर या इसॅक गोळ्यांचा वापर आपल्या गायीमध्ये किंवा म्हैसमध्ये वापरणार असाल तर त्या ठिकाणी आपण रोज दोन गोळ्या याप्रमाणे या गोळ्यांचा वापर कमीत कमी चार ते पाच दिवस आपल्या पशूंमध्ये करू शकतो. तसेच आपण जर या गोळ्यांचा वापर आपल्या शेळीमध्ये, मेंढींमध्ये किंवा आपल्या कालवडी असतील तर त्यांच्यामध्ये करणार असाल तर त्यांच्यामध्ये रोज एक गोळी याप्रमाणे चार ते पाच दिवस आपण आपल्या पशूंना देऊ शकतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एम एस डी या कंपनीच्या बोलस ई सॅक याबाबत माहिती घेतलेली आहे. या गोळ्यांचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये कुठे करायचा, या गोळ्यांच्या वापरामुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये कुठले फायदे होतात व या गोळ्यांचा जो डोस आहे तो आपण आपल्या पशूंमध्ये कुठे व किती द्यायचा. तर मित्रांनो, आपण आपल्या पशूंमध्ये जर आपल्याला अशा कुठल्याही प्रकारच्या समस्या येत असतील तर त्या ठिकाणी आपण या इसॅक गोळ्यांचा वापर आपल्या पशूंमध्ये नक्की करून पहा. मित्रांनो, आपल्याला नक्कीच चांगले फायदे या गोळ्यांच्या माध्यमातून पाहायला मिळतील. मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर कुठल्याही प्रकारच्या शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.